नमस्कार मी पंजाब डक तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे पाऊस तुम्हाला एकदम असे आठ दहा दिवसाची उघाडा देणारच नाही हे ऑगस्ट महिन्यात संपूर्ण पावसाचा जाणार आहे म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे आता उद्याच्या काही भागामध्ये आता उद्याच बघा तुम्ही विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन दे होईल पण दुपारच्याला लगेच अडी तीनच्या नंतर पावसाची पर्यंत लगेच जोराचा पाऊस येईल म्हणून हा झाल्याचा राज्यात सांगायचं झालं तर आज दहा आणि अकरा ऑगस्ट पर्यंत आणखीन आता ही पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं जळगाव जिल्ह्यातल्या नंदुरबार धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या फोन आले आमच्या इकडे पाऊस नाही तुमच्या इकडे तर भरपूर पडायला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा तारखेपर्यंत बारा ऑगस्ट पर्यंत ते काय होणार आहे तुमच्याकडे पिकाला जीवदान ठरणारच पडणार आहे पण तुम्हाला काय होईल जे चौदा ते अठरा वीसच्या दरम्यान जे पाऊस येईल चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा संभाजीनगर इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं कन्नडच्या काही शेतकऱ्याच्या फोनाला आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आज म्हणजे आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर धाराशिव लातू, लातूर लातूर पुणे तिकडे तर पाऊस हे ता बारा तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे म्हणून हा लक्षात द्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे मोठ्या थेंबाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहापाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अमरावती अमरावती त्याच्यानंतर ते बुलढाणा अकोला अकोट मराठवाडा बेतूल इकडे मध्य प्रदेश त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चौदा तारखे ते आज तुम्ही तुमचे काय करा जिथं पाणी साचत असलं तर खत टाकून घ्या कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात देखील सात जिल्ह्यामध्ये दे म्हणजे लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे जे तरी भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले कडाश येथील ते देखील ते छोटे छोटे ते तलाव या चौदा ते बावीसच्या च्या दरम्यान भरून जातील म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे त्याच्यानंतर सांगली सातारा कोल्हापूर हे पट्ट्यातला पाऊस ते कायमच राहणार तिकडे सरीवसरी चालू राहते कर्नाटक मध्ये बेळगाव तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता काल काही ठिकाणी ढकफुट फुटी सदृश्य पाऊस पडला कर्नाटक मध्ये तिकडे बऱ्याच भागामध्ये झाला आणखीन तिकडे आणखीन पावसाचा जोर जवळपास